अतिशय वेगाने विस्तारत असलेल्या पंढरपूर शहर हद्दीत जुना कासेगाव रस्त्यावरील संत गजानन महाराज संस्थेच्या नजीक आम्ही घेऊन आलोय श्री गजानन नगर येथे येलो झोन मध्ये ओपन प्लॉटचा सर्व सुविधांनी युक्त प्रकल्प. एक गुंठ्यापासूनचे प्लॉट उपलब्ध. आजूबाजूस मोठ्या प्रमाणात लोकवस्ती, पाण्याची टाकी असलेल्या गजानन नगरमध्ये प्रशस्त व पक्के वीस फुटी रुंदीचे रस्ते, संपूर्ण क्षेत्राला सिमेंट प्लेट कंपाऊंड, संपूर्ण प्लॉटिंगच्या एरियात प्लांटेशन, प्लॉट डिमार्केशन व जागोजागी बसण्यासाठी बाकडे अशा अनेक सुविधांनी युक्त गजानन नगरमध्ये आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. पत्ता गजानन नगर, जुना कासेगाव रस्ता, गजानन महाराज मठालगत, पंढरपूर. संपर्क आठशे अठ्याहत्तर आठशे पंधरा सतरा एकोणचाळीस, आठशे अठ्ठेचाळीस दोनशे एक्क्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव.
विधानसभा निवडणुकीसाठी Mahayuti आणि महाविकास आघाडीकडून जागा वाटपाच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. सगळ्याच राजकीय पक्षांकडून निवडणुकीची तयारी सुरू झालेली असतानाच Mahayuti ला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. कारण कुणबी सेनेने महायुतीतून बाहेर पडण्याचा इशारा दिला आहे. कुणबी सेनेचे अध्यक्ष विश्वनाथ पाटील यांनी पत्रकार परिषद घेत त्यांची भूमिका स्पष्ट केली आहे. दोन हजार चौदापासून Kunabi Sena महायुतीसोबत आहे. मात्र इतर पक्षांप्रमाणे महायुतीनेही आश्वासनांशिवाय शेतकऱ्यांना आणि ओबीसींना काहीच दिलं नसल्याचा आरोप विश्वनाथ पाटील यांनी केला आहे. संघटनांना वापरा आणि फेका अशी आजच्या राजकीय पक्षांची भूमिका आहे. महिनाभरात शेतकरी आणि ओबीसींच्या प्रश्नावर सरकारने तोडगा न काढल्यास Mahayuti ला मदत न करण्याचा इशारा कुणबी सेनेने दिला आहे. जनतेच्या मनात उद्रेक आहे. हा उद्रेक लोकसभेत बाहेर आला. आता विधानसभेमध्येही हा उद्रेक बाहेर येऊ शकतो. शेतकऱ्यांनी त्यांना भरभरून प्रतिसाद दिला. त्यामुळे देश अन्नधान्याच्या बाबत सुजलाम सुफलाम तर झाला आहे, पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही मोफत अन्नधान्य द्याल. गरिबांना देऊ नका असं आमचं म्हणणं नाही, पण शेतकऱ्यांच्या ज्या समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी सरकारने कणखर पावलं मोदींनी उचलली पाहिजेत, असं विश्वनाथ पाटील म्हणाले आहेत. ठाणे पालघर भागात रासायनिक उद्योग आणले. वाडा कोलमसाठी प्रसिद्ध असलेला भाग गॅस चेंबर बनला आहे. आमचा भाजीपाला त्यांच्यासोबत असलेले त्यांचे मित्र Ajit Pawar, एकनाथ शिंदेंना इशारा आहे. तुम्हाला वाटत असेल की Kunabi Sena आपल्याला मदत करेल, वेळेप्रसंगी तटस्थ राहणं पसंत करू, पण आम्ही कुणाला पाठिंबा देणार नाही. आमचा पाठिंबा कुणी गृहीत धरू नये. एक महिन्याच्या आत राज्यस्तरावरची बैठक आणि राष्ट्रीय स्तरावरची बैठक कुणबी सेनेच्या शिष्टमंडळासोबत झाली पाहिजे, अशी मागणी विश्वनाथ पाटील यांनी केली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील P V N न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.